नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत अग्निशमन विभागामध्ये नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, पदाचं नाव इथं आपल्याला दिलेलं आहे अग्निशमन विमोचक तसेच फायरमन रेस्क्युअर, म्हणजे दोन्ही पदं जी आहेत वेगवेगळे नावं आहेत, एकच पद आहे. तर बघा मित्रांनो, ही गट ड ची पदं आहे. तर बघा, या पदासाठी तुम्ही अर्ज करायचं असेल तर अर्ज करण्याचं वेळापत्रक हे प्रसिद्ध झालेलं आहे आणि सर्व जी शैक्षणिक अर्हता आहे ती पण आपण पाहणार आहोत. यासाठी तुमची शारीरिक क्षमता काय काय असणार आहे ती पण तुम्हाला लागणार आहे. तर सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे आणि मैदानी चाचणी पण तुमची 100 मार्क्ससाठी असणार आहे व लेखी 100 मार्क्ससाठी असणार आहे, त्याबद्दल पण माहिती पाहून घेऊया. तर पदनाम आपल्याला इथं वरती दिलेलं आहे. तर फायरमन रेस्क्युअर असं पदाचं नाव आहे. तर बघा, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला 26/4/2024 तारखेपासून तर लिंक इथं दिलेली आहे, या लिंकवरती करायची आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो किंवा ही पूर्ण जाहिरात पाहण्यासाठी टेलिग्राम चॅनलची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही पूर्ण जाहिरात पाहू शकता. तर नेक्स्ट बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक 17/5/2024 दिलेली आहे. तर अर्ज 26 तारखेपासून तुम्हाला करायचे आहेत आणि 17 मेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक पण 17 मे दिलेला आहे. तर सविस्तर माहिती आपण पाहून घेऊया. शैक्षणिक पात्रता या पदासाठी काय असणार आहे आणि पदांची संख्या किती आहे आणि तुमच्या कास्ट वाईज तुमचं आरक्षणानुसार जे जागा आहेत त्या पण तुम्ही इथं पाहून घेऊ शकता. तर बघा, सविस्तर सर्व हा तक्ता दिलेला आहे, तर इथं तुम्ही सविस्तर माहिती पाहून घ्या. त्याच्यानंतर आपण या पदासाठी वेतन श्रेणी, त्याचबरोबर महत्त्वाची जी अर्हता आहे, तुमची शारीरिक अर्हता काय असणार आहे, यासाठी बघा मित्रांनो तुमची मैदानी चाचणी पण होणार आहे आणि परीक्षा पण होणार आहे, लेखी पण होणार आहे. 100-100 मार्क्सची असे 200 मार्क्सचा तुमचा हा पूर्ण पेपर असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या पदाचं नाव इथं दिलेलं आहे अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्युअर. तर यासाठी वेतन श्रेणी तुम्ही पाहू शकता 19,900 ते 63,200, तर इतके सगळे तुम्हाला पेमेंट असणार आहे. त्याच्यानंतर या पदासाठीची अर्हता आणि नेमणुकीची पद्धत काय असणार आहे ती इथं दिलेली आहे, तर ती पण आपण पाहून घेऊया. तर बघा, इथं तुम्ही पाहू शकता मित्रांनो, फक्त 10वी पासवरती तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. पण खाली तुम्हाला राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा 6 महिन्याचा जो कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम आहे तो उत्तीर्ण केलेला लागणार आहे, तरच तुम्ही अर्ज करू शकता. तर नेक्स्ट बघा काय दिलेलं आहे, तर MSCIT परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे, मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचे आहे. त्यासाठी खाली बघा तुम्ही पाहू शकता शारीरिक पात्रता इथं दिलेली आहे. उंची पुरुष आणि स्त्री या दोन्ही पण या पदासाठी अर्ज करू शकतात. तर बघा शारीरिक पात्रता उंची दिलेली आहे 165 सेंटीमीटर, छाती सर्वसाधारण 81 ते सेंटीमीटर व फुगवून तुम्हाला 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे. तर वजन 50 किलोग्रॅम, दृष्टी चांगली पाहिजे, अशी यामध्ये त्यांनी पात्रता दिलेली आहे. तर बघा सविस्तर आपण महिलांसाठी उंची किती लागणार आहे ती सविस्तर आपण शारीरिक अर्हता पाहून घेऊया. तर इथं तुम्ही पाहू शकता पुरुषांसाठी आणि इकडे महिलांसाठी जी शारीरिक अर्हता दिलेली आहे. तर उंची इथं तुम्ही पाहू शकता पुरुषांसाठी 165 आणि महिलांसाठी 162 लागणार आहे. वजन 50 किलोग्रॅम, महिलांचं पण वजन 50 किलोग्रॅम दिलेलं आहे. न फुगवता बघा छाती 81 ते आणि फुगवून 86 म्हणजे 5 सेंटीमीटर तुम्हाला फुगवणं गरजेचं आहे. महिलांसाठी ही अट लागू नाही आहे. तर त्याच्यानंतर दृष्टी बघा सामान्य असायला हवी. त्याच्यानंतर दोन्हीची पण. त्याच्यानंतर ठेवण जे आहे काय आहे तर ठेवण उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ असावा असं त्यांचं एक अर्हता त्यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर जे बघा शारीरिक क्षमता चाचणी आणि मैदानी चाचणी कशी असणार आहे, यासाठी तुम्हाला मार्क्स कसे दिले जाणार आहेत तर ते आपण पाहून घेऊन परीक्षेचं स्वरूप पाहून घेऊ. आणि यासाठी अर्ज करण्यासाठी बघा खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फीस आहे आणि जे मागासवर्गीय असतील त्यांच्यासाठी 900 रुपये फीस ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आपण परीक्षेचं स्वरूप पाहणार आहोत. तर इथं शारीरिक आणि क्षमता आणि मैदानी चाचणीचं माहिती दिलेली आहे. तर कोणत्या साठी किती मार्क्स आहेत, कसे कसे मार्क्स तुम्हाला दिले जाणार आहेत. तर बघा पहिलं आहे 1600 मीटर धावणे पुरुषांसाठी, तर महिलांसाठी 800 मीटर धावणे त्यासाठी 30 गुण आणि पुरुषांसाठी पण 30 गुण आहेत, पण 1600 मीटर धावणे आहे. तर बघा पोलीस भरतीप्रमाणे त्याची रनिंग होणार आहे. तर जमिनीपासून 33 फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या 46.4 वरील उंचीच्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन सीडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्या सीडीने खाली उतरणं यासाठी तुम्हाला 20 मार्क दिले जाणार आहेत. तसंच महिलांना पण तशाच प्रकारचं 20 मार्क दिले जाणार आहे. त्याच्यानंतर 50 किलोग्रॅम वजनाची मानवीय प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने 60 मीटर अंतर धावायचं आहे, यासाठी 20 मार्क आहेत. आणि इथं महिलांसाठी फक्त 40 किलोग्रॅम वजनाची मानवीय प्रतिकृती असणार आहे, त्यासाठी 60 जे आहे तर 20 गुण इथं दिले जाणार आहेत आणि 60 मीटर अंतर धावायचं आहे. त्याच्यानंतर बघा 20 फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे व उतरणे, इथं 20 गुण दिले जातील पुरुषांना आणि इकडे गोळाफेक दिलेला आहे 10 मार्क्स यासाठी महिलांसाठी असणार आहेत, त्यांना रस्सीवर चढण्याचं नाही आहे, तर त्याबदले गोळाफेक आहे 10 मार्क्ससाठी. त्याच्यानंतर पुलअप्स असतील 20, तर 10 मार्क्स पुलअप्ससाठी असणार आहेत पुरुषांसाठी. त्यानंतर महिलांसाठी लांब उडी 10 मार्क्स आणि पुशअपसाठी 10 मार्क्स असणार आहेत. तर असे एकूण 100 मार्क्स महिलांसाठी आणि पुरुषांसाठी 100 मार्क्सची मैदानी चाचणी होणार आहे. इतर ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या पण तुम्ही पूर्ण जाहिरात डाउनलोड करून पाहून घ्या. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच दिलेली आहे. तर वयोमर्यादा काय आहे? 18 ते 33 इतकी दिलेली आहे. 18 ते 30 इतकी खुल्या प्रवर्गासाठी आहे. मागासवर्गीय अनाथांसाठी 33 आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी जे आहे ते प्रावीण्यप्राप्त खेळाडूमधील जे खुले प्रवर्गातील उमेदवार असतील त्यांच्यासाठी 43 आहे. मागासवर्गीयांसाठी 43 आहे. तर नॉर्मल म्हणजे 18 ते 30 असणं तुमचं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे परीक्षा शुल्क आपण पाहिलेले आहे आणि आता परीक्षेचं स्वरूप आपण पाहून घेऊया. तर सविस्तर जाहिरात एकदा अर्ज करण्याच्या तुम्ही पाहून घेऊ शकता. त्याचा पाठ्यक्रम पण तुम्ही एकदा पाहून घ्या कसं असणार आहे. तर मैदानी चाचणीचं आपण स्वरूप पाहिलेलं आहे. तर आता परीक्षेचं स्वरूप पाहून घेऊया. तर पदाचं नाव दिलेलं आहे अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्युअर. त्याच्यासाठी विषय, प्रश्नसंख्या, दर्जा, माध्यम, प्रश्नसंख्या, गुण, कालावधी आणि प्रश्नपत्रिकेचे स्वरूप दिलेलं आहे. तर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. त्याच्यानंतर तुमचे विषय इथं दिलेले आहेत. मराठीसाठी 15 प्रश्नसंख्या असेल, इंग्रजीसाठी 15 प्रश्न, सामान्य ज्ञान 15 प्रश्न, बौद्धिक चाचणी 15 प्रश्न असे आणि अग्निशमन संबंधित 40 प्रश्न असतील. असे 100 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर दर्जा तुमचा माध्यमिक शालांत परीक्षेचा दर्जा समान असणार आहे. तर 10वीचा दर्जा तुम्हाला विचारला जाणार आहे. अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम दर्जा समान तुम्हाला हे तांत्रिक प्रश्न 40 विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर माध्यम मराठीमध्ये पण प्रश्न असेल व इंग्रजीमध्ये पण प्रश्न असेल. त्याच्यानंतर प्रश्नसंख्या 60 असणार आहे या वरील 4 विषयांसाठी आणि खालील जे तांत्रिक घटक आहे तो 40साठी असणार आहे. अग्निशमन संबंधितचा 40 असणार आहे. गुण पण तितकेच आहेत. एका प्रश्नाला 1 गुण असा दिलेला आहे आणि कालावधी 2 तास आहे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असणार आहे. तर अशा प्रकारची पूर्ण जाहिरात आलेली आहे. तुम्ही ही पूर्ण पाहून घ्या. अर्ज करण्या अगोदर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही एकदा डाउनलोड करून नक्की वाचून घ्या. बाकीची पण महत्त्वाची माहिती यामध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.